आदरणीय विलासरावजी साहेब उद्यान इथे आपण लातूरला nana nani park इथं आलो. तर बघू शकता मित्रांनो नाना नानी पार्कचा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी आला लातूरला नाना नानी पार्कमध्ये. तर मित्रांनो, इथं खूप काही चांगलं चांगलं हाय बघायला, तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि बघा nana nani park. लेकरांसाठी, मोठ्यांसाठी आणि सगळ्यांसाठी नाना नानी पार्कमध्ये एन्जॉय करण्यासाठी भरपूर काही आहे. हे बघा घोडा, तर एक चक्करला म्हणजे 2 राऊंड मारतात, 50 रुपये घेतात. तर बघू शकता हे मोठ्यांसाठी घोडा आहे, तर हे लहान लेकरांसाठी खेळणी आणि ती गाडी चालते, लहान लेकरू बसल्यावर त्या गाडीवर चालते. तर ती हे बघा, हे बघा लहान घोडा लहान लेकरांसाठी. तर इथं माझ्या मुलीला मी बसवलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. तर ती रडलाल ती, त्याच्यामुळं बसेलाव, 2 राऊंड मारते त्याच्यावर. तर तुम्ही बघू शकताय माझी मुलगी बसलेली आहे घोड्यावर. तर मित्रांनो, खूप चांगलं, लहान लेकरं तर खुश होतील, पण मोठे बी लेकरं खुश होतील आणि तुम्ही बी खुश व्हाल. असली जागा आहे nana nani park. तर एकदा पार्कला अवश्य भेट द्या. आणि याचं खरं नाव आहे स्वर्गीय vilasraodeshmukh साहेब उद्यान. तर मित्रांनो, vilasraodeshmukh साहेब उद्यानला अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, हे बघा घोडा, लहान लेकरांसाठी लहान घोडा आहे मित्रांनो इथे. तर घोड्यावरती बसून 2 राऊंड मारण्यात येईल. 50 रुपयाला 2 राऊंड आहेत मित्रांनो, तर बघू शकता. तर मित्रांनो, <coughs> बस स्टँडला आल्यानंतर गांधी चौकात यायचं. गांधी चौकात आल्यानंतर थोड्याच अंतरावर nana nani park म्हणजेच vilasraodeshmukh साहेब उद्यान हे आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि एकदा बघून जावा विलासरावजी साहेब उद्यान लातूर येथं. तर हे लातूर आहे मित्रांनो, तर लातूरमध्ये हे बघण्यासारखं आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. आणि बघा आमचे खेळण्याचे राऊंड पूर्ण होत आहेत मित्रांनो, तर बघू शकता. तर मित्रांनो, आजकालच्या मुलांसाठी, लेकरांसाठी खेळायला खूप काही आहे. आपल्याला असलं काही बी नव्हतं मित्रांनो. तर बघू शकता, हे बघा लहान लेकरांसाठी कसले भारी गाड्या आहेत. 2 गाड्या दिसतायत आणि इकडे तिसरी गाडी तर लयच मस्त आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हो का, हो का.
ए पिलू, हाय कर, हाय कर.
बाय बाय.
तर मित्रांनो, माझी मुलगी आराध्या म्हणाल्या ह्या गाडीवर बसायचं म्हणून, तर तिला बसवणार आहोत ह्या गाडीवर.
बाय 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 कर.
हे गाडी लय मस्त आहे मित्रांनो. तर बघा, हँडल स्वतःच्या हाताने फिरवायचा मित्रांनो. तर तिला थोडं जजमेंट कळणार गेले. तर बघू शकता, खूप चांगली अशी गाडी आहे मित्रांनो. प्रत्येक लेकराला हे गाडी आवडल ह्या हिशोबानं ठेवलेलं आहे मित्रांनो. लेकरू हे गाडी बघितल्यावर रडावंच म्हणून हे गाडी ठेवलेलं आहे, कारण कोणतं बी लेकरू असलं तर ह्या गाडीवर बसायचं म्हणतेच, अशा विचारांना ही गाडी ठेवलेली आहे मित्रांनो. तर बघा, ह्याला बी 50 रुपये आहे मित्रांनो एक राऊंडला. दोन राऊंड, हां सॉरी, दोन राऊंडला 50 रुपये आहे मित्रांनो. तर इथं आल्यावर ह्या गाडीवर बसल्याशिवाय जाऊ नका, तुम्ही नाही लेकरांना बसवा. तर मित्रांनो बघू शकता हो, ही नवीन गाडी आलेली आहे नाना नानी पार्कमध्ये. तर मित्रांनो खरंच चांगला आहे, ही एक वेळ अवश्य भेट द्या. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहावा आणि बघता बघता शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर, कमेंट केल्यानंतर आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यात चांगलं वाटेल. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा, कमेंटला पैसे नाही राहत मित्रांनो. तर मित्रांनो बघा, 2 राऊंड पूर्ण होत आहेत, तर बघू शकता झालेले आहे 2 राऊंड. तर मित्रांनो हे पण एक प्रकारचं खेळणी आहे, ह्याच्यावर उड्या मारा म्हण. तर बघा उड्या मारलेल्या आहेत मित्रांनो, उड्या मारले की आणि जम्पिंग जपाक, जम्पिंग जपाक आहे मित्रांनो हे. तर बघू शकता इथं जंप केले की उडतंय, जंप केले की उडतंय. तर मित्रांनो बघा, आणि मुलांना ना सुट्टीच्या दिवशी रविवारी आणू शकता, कारण रविवारी सुट्टी राहते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही व्हिडिओ.
हा उडी मार आराध्या, उडी मार.
तू पण मार की. ए ध्रुव.
हा येतेस का मग? हे आराध्या येतेस? हावडी बार.
मित्रांनो, हे बघा आगगाडी, ह्याच्यामध्ये बसून बी जाऊ शकता तुम्ही, सगळे फॅमिली बसून राऊंड मारू शकता. आणि हे नवीन लेकरांसाठी खेळणी आहे बघा मित्रांनो, याच्यामध्ये उड्या मारायचं. खूप चांगलं काही काही आहे मित्रांनो बघायला इथं, तर बघू शकता.
ये का? हा कुठं? हा तिथं कोण बी नाही की मधी? ये ये का आराध्या? मित्रांनो बघू शकताय नाना नानी पार्कमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप काही आहे आणि मोठ्यांसाठी पण आहे. तर तुम्ही एक वेळ लातूरला नाना नानी पार्कला अवश्य भेट द्या आणि बघा nana nani park. चल का.
मित्रांनो, हे बघा किती सुंदर चित्र आहे, तर बघू शकता. इथं हुंटाचं चित्र आहे, हुंटाच्या चित्रावर बघू शकता फॅमिलीचं भरपूर चित्र आहे. तिथं फुलपाखरू आहे हो का, हो का, इथं भरपूर काय काय आहे मित्रांनो बघा.
आणि ते वाटाणे किती राहील? झाला. ये का? ए आराध्या ये.
इथं स्पेशल लहान लेकरांसाठी खेळायला आहे. तर ते मम्मी किंवा पप्पा एकजण लेकरासोबत जाऊन खेळू शकतात मित्रांनो. ते बघा अशी खेळणी आहे, झोके आहेत मध्ये, वरून चलायचं आहे, भरपूर काय काय आहे. इथं खायला मोमोज, पाणीपुरी, भेळ, ते काय की धूर निघायचं, भेळ पाणीपुरी सगळंच भेटतंय. तर मित्रांनो खायची इच्छा असेल तर तुम्ही इथं खाऊ शकता. हे बघा लहान लेकरांचं खेळणी चालू आहे इथं. तर मित्रांनो ते पण गाडीचं राऊंड मारत आहेत मित्रांनो. तर असं खूप काय काय आहे की बघायला इथं, खायला बघायला पॉपकॉर्न आहे, सगळंच आहे मित्रांनो. तर एक वेळ अवश्य भेट द्या इथं. याचं नाव आहे आर्मी ॲडव्हेंचर park. तर मित्रांनो हे बघू शकता आर्मी ॲडव्हेंचर park.
तर मित्रांनो थंडी खूप आहे आणि लई थंडी आहे. लातूरच्या भाषेत म्हटलं तर आपलं लातूर आहे आणि लई थंडी आहे, म्हणून आम्ही थोडक्यात नाना नानी पार्कचं मिटवलेलं आहे. आता माझी मुलगी असल्यामुळे तर पुढच्या वेळेस पूर्ण नाना नानी पार्कचं दाखवणार आहे. तरी पण यावेळेस खूप व्हिडिओ आलेला आहे. चला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऐ, ऐ, ऐ.